नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि त्यानंतर जे काही आरोप होत आहेत ई व्ही एमच्या निमित्ताने, मतदानाच्या टक्केवारीच्या निमित्ताने, ते इतके वेगवेगळ्या प्रकारचे आरोप अगदी आकडेवारी काढून, जसं आपण म्हणतो की कायद्याचा जसा किस पाडला जातो तसा या निवडणूक प्रक्रियेचा इतका किस काही लोकांनी पाडलेला आहे की त्याचा आता उबग येऊ लागलेला आहे. आता उबाठा गटाचे आमदार म्हणजे जे आत्ताच वांद्रे पूर्वमध्ये निवडून आले Varun Sardesai, त्यांनीसुद्धा एक नवीन एक काहीतरी चिंतन केलं, या सगळ्या याच्यावर अभ्यास केला आणि त्याच्यातून एक नवीन शंका त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली, ती त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मांडली. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये नवीन शंका येते, तो शंका म्हणजेच घोळ आहे किंवा घोटाळा आहे असं समजून ते लोकांसमोर जात आहेत, लोकांसमोर प्रतिक्रिया व्यक्त करतायत, व्हिडिओच्या माध्यमातून असेल किंवा पत्रकार परिषदांच्या माध्यमातून असेल. हे सगळे प्रत्येकाच्या मनात येणाऱ्या शंका या सगळ्या लोकांसमोर मांडल्या जात आहेत आणि त्यातूनच फक्त घोटाळा झालेला आहे असं सांगायचं आहे. प्रत्यक्षामध्ये घोटाळा झाला आहे याचे कोणतेही पुरावे ते लोक देऊ शकत नाही, पण शंका आहे ना मनामध्ये म्हणजेच घोटाळा झालेला आहे. तसंच Varun Sardesai यांनी अशा पद्धतीचा एक जो काही घोटाळा झाला आहे त्यांच्या मते तो आणण्याचा प्रयत्न केला लोकांच्या समोर, त्यासाठी पत्रकार परिषद घेतली. त्यांचं म्हणणं आहे की पोस्टल मतं आणि ई व्ही एमद्वारे मिळालेली मतं यांच्यातला जो काही फरक आहे त्याच्यात काहीतरी घोळ झालेला आहे. मग त्यासाठी त्यांनी काही उमेदवारांच्या एकंदरीत त्यांना झालेल्या मतदानाचा अभ्यास केला. अभ्यास म्हणजे कशावरनं, तर निवडणूक आयोगाने जे काही डेटा आता त्याच्यावर टाकलेला आहे वेबसाईटवर, तोच डेटा घेऊन त्याच्यावरनं जवळपास चाळीस उमेदवारांचे किंवा चाळीस ज्या वेगवेगळ्या जागा आहेत त्यातली अशी टक्केवारी त्यांनी शोधून काढली आणि एक ट्रेंड कसा तयार झालेला आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात त्यांचं म्हणणं होतं की महायुतीतल्या उमेदवारांना पोस्टल मतं जी आहेत त्याच्यात ते पिछाडीवर होते आणि महाविकास आघाडीचे लोक जे आहेत उमेदवार हे पोस्टल मतांमध्ये आघाडीवर आहेत. पण नंतर जेव्हा ई व्ही एमची मतं पाहतो आपण तेव्हा ई व्ही एममध्ये मात्र महायुतीचे उमेदवार आघाडीवर जाताना दिसतात आणि महाविकास आघाडीचे मागे पडतात. त्यांच्यातला फरक जो आहे त्यांच्या टक्केवारीतला, मतदानात जे काय मतदान झालेलं आहे त्यातला त्याच्या टक्केवारीतला फरक हा कमी होतो ई व्ही एममध्ये आणि पोस्टल मतामध्ये मात्र महाविकास आघाडीचे लोक जे आहेत ते आघाडीवर असतात असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे हे सगळं कसं काय होतंय, याच्यात नक्कीच काहीतरी घोळ आहे. आणि असं करून त्यांनी चाळीस वेगवेगळ्या जागांचे निकाल जे आहेत ते सांगत हा सगळा एक म-, मोठा शंका जी आहे, शंकेचा डोंगर जो आहे तो त्यांनी दाखवून दिला. या सगळ्या अशा शंका आहेत माझ्या मनामध्ये, असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्यक्षामध्ये पोस्टल मतदान जे काही ते सांगतायत ते इतकं कमी आहे, म्हणजे ते काय फार म-, मतदान झालेलं नाही, ते काय लाखाच्या घरात नाही किंवा चाळीस पन्नास हजारच्या घरात नाही. काही लोकांना हजार मतं पडलेली आहेत तर त्या खालोखाल दुसऱ्या उमेदवाराला आठशे मतं पडलेली आहेत, असा तो फरक आहे. आता त्याच्यामध्ये मग त्यांनी वारंवार ही चाळीस जे काही त्यांनी जागा पाहिल्या, तपासल्या, अभ्यास केला, त्याच्यामधनं त्यांचं म्हणणं आहे की सगळ्या ठिकाणी महाविकास आघाडी जी आहे ती पोस्टल मतांमध्ये आघाडीवर आहे आणि मा जेव्हा ई व्ही एमची मतं मोजली जातात तेव्हा मात्र ते पिछाडीवर येतात, तेव्हा त्यांचा टक्का कमी होतो. असं कसं काय होऊ शकतं? म्हणजे मुळातच हे असं कसं काय होऊ शकतंय जेव्हा म्हणतात तेव्हा ते झालंय कशामुळे हे काय ते सिद्ध करू शकत नाही. त्याच्यात घोटाळा आहे का हे ते सिद्ध करू शकत नाही. फक्त त्यांच्या मनामध्ये शंका आहे. आता हे सगळं जे आहे हे काय कुठे लपून छपून झालेलं नाही. ई व्ही एमवर जे काही मतदान झालंय हे कोणी काय स्वतंत्रपणे वेगळं मतदान केलेलं आहे का लपून छपून, कोणालाही माहिती न देता? जिथे मतदान होतं तिकडे सगळ्यांचे प्रतिनिधी असतात, सगळ्यांचे कार्यकर्ते असतात, प्रत्येक पक्षाचे, प्रत्येक उमेदवाराचे तिथे प्रतिनिधी असतो बूथवर, त्यांच्यासमोरच मतदान झालेलं आहे. आता ते एवढे का झाले टक्के, तेवढे टक्के का झाले, एवढंच मतदान का झालं, तेवढंच का झालं, याला कोणीच उत्तर देऊ शकत नाही. म्हणजे अगदी देवसुद्धा त्याला उत्तर देऊ शकणार नाही की का झालेलं आहे, कारण ते झालेलं आहे मतदान ते गुप्त पद्धतीनेच होतं, ते काय कोणी सांगून करत नाही आम्ही तुम्हाला देतोय मतदान म्हणून. ई व्ही एमवर जे काय मतदान होतं ते प्रत्येक राऊंडला जे काय मतदान झालं हे सगळ्यांसमोर आलेलं आहे. तिथे जे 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 प्रतिनिधी बसले असतील त्यांना तो आकडा मिळालाच असणार की प्रत्येक राऊंडला कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, कोणाला किती मतं मिळाली आहेत. त्यामुळे हे कुठेच लपून राहिलेलं नाही. तरी देखील ही शंका मनामध्ये येते की पोस्टल आणि ई व्ही एम, आता हे नवीन शंकेचं एक द्वार त्यांनी उघडलेलं आहे. आत्तापर्यंत आपण पाहत होतो की मतदानाचा टक्का कसा वाढला एकाच मतदारसंघामध्ये किंवा नाशिकमध्ये घ्या किंवा आणखी कुठेतरी अनेक उमेदवारांची मतं जवळपास सारखी आहेत, असं काहीतरी नवीन पिल्लू सोडायचं, त्याच्यावर चर्चा घडवायच्या. तसंच Varun Sardesai यांनी हे नवीन शंकेचं द्वार उघडलेलं आहे, त्यांच्या मनामध्ये जी काही शंका आहे ती. प्रत्यक्षात त्यांनी कुठे असा आरोपही ते करत नाहीत की हा घोटाळा आहे, ह्या ई व्ही एममध्ये काहीतरी घोळ आहे, हेही ते म्हणत नाहीयेत, पण तरी शंका आहे त्यांच्या मनात. बरं, पत्रकार विचारतायत तुम्ही मग या संदर्भात निवडणूक आयोगाकडे जाणार आहात का, कारण आता Congress ला तर बोलवलेलं आहे निवडणूक आयोगाने, तुमच्या शंका घेऊन या, त्याचं निरसन करूया आपण.
त्यावर Varun Sardesai म्हणतात की हे माझं फक्त जे काय मनामध्ये आहे शंका ते मी मांडलेलं आहे, बाकी त्याबद्दलचा निर्णय हा वरिष्ठ घेतील, पक्षाचे जे कोणी वरिष्ठ नेते आहेत ते घेतील, म्हणजे उबाठाचे घेतील किंवा महाविकास आघाडीचे. मग नेमकी शंका व्यक्त करून काय साध्य झालं हा प्रश्न मनामध्ये येतो. कशासाठी नेमकी शंका व्यक्त करायची आहे? घोळ झालेला आहे का, घोटाळा झालेला आहे का, तो तो दाखवता तर आला पाहिजे की हा बघा घोटाळा झालाय, आकडेवारी चुकली आहे, मोजदाद चुकलेली आहे, असं स्पष्टपणे जर आकडेवारीतून दिसत असेल तर सांगता येईल. पण ट्रेंड आहेत काहीतरी, पोस्टल मतामध्ये आघाडी, ई व्ही एममध्ये पिछाडी, हाच ट्रेंड सगळीकडे दिसतो. किती जागांमध्ये? चाळीस जागांमध्ये. आता जागा किती आहेत एकूण? दोनशे अठ्ठ्याऐंशी. सगळ्या जागांचे तपासले का तुम्ही? तर तपासलेले नाहीत. बरं, त्याच्यामध्ये जे काही आकडे येतील समोर ते सगळं लोकांनी मतदान केलेलंच आहे. जर ई व्ही एमवर आरोप आहे तुमचा, तर ई व्ही एमवर आरोप आहे तर त्याबद्दल तुम्ही बोललं पाहिजे काय नेमका ई व्ही एममध्ये घोटाळा झालेला आहे. पण ई व्ही एमवर त्यांचा आरोप नाही आहे, म्हणजे घोटाळा काहीच झालेला नाही आहे, पण शंका नुसत्या मनामध्ये येत आहेत एका पाठोपाठ एक सगळ्यांच्या मनामध्ये. आता तशाच पद्धतीचं प्रकरण त्या माळशिरसमध्ये सुद्धा झालेलं आहे. Ram Satpute तिकडे पराभूत झाले, लोकसभा निवडणुकीतही ते पराभूत झाले होते आणि त्यांच्या विरुद्ध Uttam Jankar जे आहेत ते जिंकलेले आहेत. आता त्यांचं म्हणणं काय की मारकडवाडी म्हणून जे एक ठिकाण आहे त्या ठिकाणी या राम सातपुतेंना जास्त मतं कशी काय पडली, त्यांना दीडशेच मतं पडायला पाहिजे होती आणि तिकडे मतांचा फरक किती आहे तर राम सातपुतेंना जवळपास आठशे मतं आहेत आणि उत्तम जानकरांना हजार मतं आहेत, ते एवढा फरक कसा काय पडला? दीडशेच मतं त्यांना पडली असती. म्हणून आता त्यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायचं ठरवलंय स्वतःहूनच, गावातल्या लोकांनी चिठ्ठ्या पाडून त्या त्याद्वारे मतदान घ्यायचं आणि बघायचं की हा एवढा फरक पडतो का खरोखर. हा सगळा मूर्खपणा नुसता चालू केलेला आहे. कोणत्याही व्यवस्थेवर तुमचा जर विश्वास नाही आहे तर तुम्ही हे Uttam Jankar जे आहेत हे कशासाठी ई व्ही एमवर लढवण्यासाठी गेले होते मतदान करण्यासाठी? लढवायचीच नव्हती निवडणूक, हे बॅलेट पेपरवरच केली असती तर झालं असतं, जिंकले असते ते. स्वतः जिंकायचं, स्वतःच्या मतदारसंघामध्ये काम सुरू करायचं, कशाला विधानसभेत तरी जायला पाहिजे, कशाला आणखी निवडणूक आयोगाचा शिक्का पाहिजे त्याच्यावर. स्वतःच घ्यायचं आपल्या गावामध्ये मतदान, आपण जिंकून यायचं, काम करायला सुरुवात करायची.
हे असले जे थेरं नवीन नवीन लोक सुरू केलेली आहे त्यांनी, प्रत्येक गोष्टीतून काय ते नवीन काढायचं, नवीन एक काहीतरी शंका मनामध्ये येते आणि ती शंका जी आहे ती लगेच समोर मांडायची आणि दाखवायचं की घोटाळा झाला, घोटाळा झाला. प्रत्यक्षात घोटाळा सिद्ध करण्याची कोणी ते क्षमता नाही आहे आणि कोणी तो घोटाळा सिद्धही केलेला नाही. ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत आरोप केलेत सगळ्या टक्केवारीबद्दल, मतदानाबद्दल, कोणीही हा घोटाळा सिद्ध करू शकलेला नाही. ई व्ही एम बद्दल सुद्धा अनेकांनी शंका उपस्थित केली आहे, कारण कोणी समोर यायला तयार नाही की ई व्ही एममधला घोटाळा मी दाखवून देतो म्हणून. त्यामुळे केवळ हे पतंग उडवायचे शंकांचे आणि त्यातून लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा, याच्या पलीकडे काही नाही. तेव्हा हे जे काय आता गेले काही दिवस जो काय घोळ चालू आहे ह्या सगळ्या मतदानावरनं आणि मिळालेल्या विजयावरनं, महायुतीला विजय जो मिळाला त्यावरनं, या घोळामध्ये आणखी एक घोळ फक्त ॲड करण्याचं काम वरुण सरदेसाईंनी केलं, बाकी काही नाही आहे त्याच्यात. त्यांच्या एकूण त्या पत्रकार परिषदेतून निष्कर्ष काही समोर येत नाही. घोटाळा झालाय, घोळ झालाय, काही समोर येत नाही. त्यांना फक्त एक शंका उपस्थित करायची आहे एवढंच. उद्या कदाचित आणखी एखादी नवीन शंका ते घेऊन येऊ शकतात, आणखी कोणीतरी शंका घेऊन येऊ शकतं की अमुक या भागामध्ये महिलांचाच म मतांचा टक्का कसा काय वाढला, कोणतरी म्हणेल प्रौढांचा टक्का कसा काय वाढला, कोणतरी म्हणेल पंचवीस व वयोगटातल्या मुलांचीच मतांची संख्या कशी काय वाढली, काही घेऊन येऊ शकतात. त्याला काय तर धरबंद राहिलेलं नाही. आता जसं हे बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याचं एक फॅड आता त्यांनी सुरू केले, ते आणखी कुठेतरी सुरू होऊ शकेल. मूर्खांचा बाजार याच्या पलीकडे याला काहीच म्हणता येऊ शकत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.